फक्त एक क्षण थांबा. तुमच्या जीवनातल्या मोठ्या प्रश्नांची उत्तरं आणि स्वामींची शुभ भेट तुमच्यासाठी तयार आहे. तुमच्या समोर दोन सुंदर फुलांचे गुच्छ आहेत, लाल आणि पिवळे. शांत मनाने मनात तुमचा प्रश्न विचारा आणि पूर्ण श्रद्धेने कुठल्याही एका फुलावर बोट ठेवा. हे फक्त फुलं नाहीत, तर स्वामींच्या कृपेचा प्रसाद आहे. तुमची निवड ठरवेल की हा व्हिडिओ जेव्हा तुमच्या समोर येईल त्या दिवशी तुमच्यासाठी कोणता शुभ संदेश आहे. निवड पक्की झाली. आता एक गोष्ट लक्षात ठेवा, तुमची शुभ भेट पाहिल्याशिवाय व्हिडिओ सोडू नका, नाहीतर स्वामींचा आशीर्वाद आज तुम्हाला मिळणार नाही. तुमच्यासाठी ही शुभ भेट आता लगेच उघडत आहे. जर तुम्ही लाल फुलाची निवड केली असेल तर स्वामींची तुमच्यासाठी शुभ भेट आहे. तुमच्या सर्व आर्थिक अडचणी आता दूर होणार आहेत. घरात आनंदाची आणि लक्ष्मीची चाहूल लागेल. तुमचे अडथळे दूर होऊन नोकरी, व्यवसायात मोठी प्रगती होईल. या शुभ भेटीसाठी तुमचा उपाय: हा व्हिडिओ जेव्हा तुमच्या समोर येईल त्या दिवशी दिवसभरात एका गरजू व्यक्तीला गूळ आणि चणे दान करा. स्वामींची कृपा तुमच्यावर कायम राहील. आणि जर तुमची निवड पिवळ्या फुलाची असेल तर तुमच्यासाठी शुभ भेट आहे. तुमच्या आयुष्यात नव्या आणि मोठ्या संधीचे दार उघडणार आहे. समाजाकडून तुम्हाला मान सन्मान मिळेल. तुमचा आत्मविश्वास वाढेल आणि तुमचे सर्व प्रयत्न यशस्वी होतील. या शुभ भेटीसाठी तुमचा उपाय: हा व्हिडिओ जेव्हा तुमच्या समोर येईल त्या दिवशी घरातून बाहेर पडताना तुळशीजवळ एक दिवा लावा आणि स्वामींचे नाव घ्या. यामुळे तुमच्या कामातील सर्व अडथळे दूर होतील. तुम्हाला तुमची शुभ भेट मिळाली आहे. स्वामींचे हे आशीर्वाद इतरांपर्यंत पोहोचवण्यासाठी कमेंटमध्ये जय स्वामी समर्थ नक्की लिहा. हा व्हिडिओ लाईक करा आणि आपल्या मित्र मैत्रिणींना शेअर करायला विसरू नका.
श्री स्वामी समर्थ.